आपल्याला दीड पर्सेंट रिझर्वेशन मिळवून घेतलं. किती? दीड पर्सेंट रिझर्वेशन शेड्यूल कास्टच्या लोकांसाठी मिळवून घेतलं. संविधान तर नंतर आलं, संविधानाच्या अगोदर इंग्रजाकडून मिळवून घेतलं. जे प्रोव्हिन्शियल गव्हर्नमेंटच्या निवडणुका होत होत्या त्याच्यामध्ये दीड पर्सेंट रिझर्वेशन इंग्रजाकडून मिळवून घेतलं. हे बाबासाहेबांना जेव्हा जाणीव झाली की आपण जर हे आंदोलन जर पेटवलं नाही तर आपल्याला या देशातील जे शासक वर्ग आहे ते मुक्त करू शकणार नाही, आपल्याला आझाद करू शकणार नाही, म्हणून आपलं आझादीचं आंदोलन आपण अलग करू. म्हणून बाबासाहेब त्या चळवळीमध्ये गेले नाही, बाबासाहेब त्या आंदोलनामध्ये गेले नाही. बाबासाहेबांनी, तुम्हाला एक ग्रंथ माहीत असेल, बाबासाहेबांनी जे या देशाच्या स्वातंत्र्याच्या आंदोलनाला समर्थन करत होते त्यांना बाबासाहेबांनी प्रश्न विचारला होता की तुम्ही या देशाच्या स्वातंत्र्याच्या आंदोलनाला समर्थन करता, जे या देशातील स्वातंत्र्याचं आंदोलन चालवत आहे त्याला तुम्ही विचारा, त्याला तुम्ही विचारा, तुम्ही तुम्ही या देशाच्या स्वातंत्र्याचं आंदोलन चालवत आहे की या देशातील लोकांच्या स्वातंत्र्याचं आंदोलन चालवित आहे. दोन आंदोलन होते. बाबासाहेब आपल्या स्वातंत्र्याचं आंदोलन चालवत होते. बाबासाहेबांचं स्वातंत्र्याचं आंदोलन आपल्याला कळलं पाहिजे. आणि त्या अधिवेशनामध्ये बाबासाहेबांनी कन्क्लुडिंग भाषणामध्ये सांगितलं की my final word advice to you is educate, organize and agitate, have faith and never lose hope. And I specially tell to you, our battle is not for wealth and not for power, it is the battle for alternation of human personality which has been suppressed and mutilated by Brahmin social system. Babasaheb काय म्हणतात की माझी लढाई सत्ता आणि संपत्तीसाठी नसून आझादीसाठी आहे, लिबर्टीसाठी आहे, स्वातंत्र्यासाठी आहे. स्वातंत्र्य कशाचं? मनाचं स्वातंत्र्य, विचाराचं स्वातंत्र्य. तेव्हा काही समूह त्यांच्याकडे गेले, कारण जेव्हा त्यांनी ती गोष्ट केली तेव्हा काही समूह त्यांच्याकडे गेले आणि बाबासाहेबाला म्हणाले, बाबासाहेब तुम्ही आम्हाला काय सांगता, आम्ही शेड्यूल कास्टचे लोक, तुम्हाला माहीत आहे राजा, तुम्ही असं म्हणता की जाओ आपकी दीवार पर लिख दो, आपको इस देश की शासन करनी जमात बनना है. अरे वा, आम्हाला संध्याकाळी चूल पेटते की नाही त्याचीच गॅरंटी नाही, तुम्ही आम्हाला काय सांगता शासन करनी जमात व्हा. काही स्पृशी हुशार होते, बाबासाहेबांना गेले, बाबासाहेबांना म्हणाले तुम्ही आमच्या संध्याकाळी चुलीची व्यवस्था कराल का, मग आम्ही बघू काय करायचं ते. बाबासाहेब त्यांच्यामध्ये सुपरियरिटी कॉम्प्लेक्सची निर्मिती करू इच्छित होते, कारण आपलं विजन ते मृत जनावरावर होतं, ते लिप्त करण्यासाठी ते कार्य करत होते. हे बाबासाहेबांचं आंदोलन होतं. परंतु या देशामध्ये आपण ते समजून घेतलं नाही, कारण ज्या देशाने मनुस्मृतीचे जाहीर दहन पाहिले व भारतीय संविधानाने या देशाला सेक्युलर, डेमोक्रॅटिक अँड रिपब्लिक घोषित केले असतानाही या देशाच्या न्यायालयाच्या आवारात मनुचा पुतळा उभा होतो आणि मनुस्मृतीचा कट्टर समर्थक चाणक्याचे एकशे पन्नास रुपयाचे नाणे सरकार काढण्याचे घोषित करते आणि आपण मात्र कसा शोभला असता भीमनोटावर टाय मुकुटावर अशा गीतावर फक्त टाळ टिपतो. मित्रांनो, आपण जे मिळवले ते गमिवणारा पतनाची योजना आहे, कारण महामानवाची औलाद होण्यासाठी लागणारी गुणवत्ता सिद्ध करावी लागते. कारण बाबासाहेब म्हणतात, मला कोणी अंधभक्त नकोत रे, अनुयायी हवेत, मला हार नाही जीत पाहिजे. माझा जय जयकार करण्यापेक्षा माझं अधुरं राहिलेलं कार्य पूर्ण पूर्ण करणे हाच माझा खरा जय जयकार आहे. महापुरुषांच्या वारसदारांनो, अमानुषता शिगेला पोहोचली आहे, नागभूमीतच आपली अस्मिता डिवचली जात आहे. अचूक शब्द संधान करणारा आपला एखादा एकलव्य आजही त्याचे हात कलम होत आहेत.
आपल्या अस्तित्वाचं मड केव्हाच राख झालं या मनुवादी व्यवस्थेच्या वतीने आणि आपल्याला बर्बाद करून ही व्यवस्थाही पालटली आहे त्यांच्या दिशेनं. आज या व्यवस्थेमध्ये बहुजन समाज अनुभवतो भयान भुकेच्या भूताचा नंगा नाच आणि कोरभर भाकरीसाठी आणि वाटीभर भातासाठी अंधाराच्या आडोशाला सतीत्व विकणारं एक बेबस तारुण्य. इतकी दयनीय परिस्थिती केली या व्यवस्थेने आमची. म्हणून आपल्यासाठी रात्रच नाही तर दिवसही वैर्याचा आहे. कारण या देशामध्ये ज्याप्रमाणे कुणाची जयंती घराला भुई पताका लावून शोभिवंत करून साजरी केली जाते, त्याचप्रमाणे या देशातील प्रत्येक दिवस दलितावरील अन्याय, अत्याचार आणि बहिष्काराने सजवले जाते. दलितांचे मुर्दे पाडून त्यांच्या रक्तावर आनंदोत्सव साजरे करतात आणि दलित महिला पतिव्रतेची नग्न धिंड काढण्यात येते. आणि जे करतात ना त्यांना या देशामध्ये, या समाजामध्ये मानाचे स्थान मिळते. म्हणून लोकशाहीच्या संदर्भात मला म्हणावंसं वाटतं आणि बाबासाहेबांनी सुद्धा म्हटलं, it is not a democracy, हे लोकतंत्र नाही, it is not a democracy, it is a Brahmancracy. आणि विटंबना आमचा सुद्धा करायची. धम्मबंधूंनो, मानवतेच्या मरण बांधणाऱ्या व आंबेडकरवादात जगणाऱ्या वस्तीला थोरपण लाभत नसते कधी आणि भिकेच्या सवेवर स्वातंत्र्याची मुक्ती ती जिंकता येत नाही कधी. कारण ही तर विकाऊपणाची दुसरी बाजू असते. कारण तुम्ही जर एखाद्याला मालक म्हटले तर तुम्हाला गुलामीची तत्वे पाळावी लागतात आणि गुलामाला गुलामीची जाणीव झाल्याशिवाय तो स्वातंत्र्याचे बंड करणारा बंडखोर ठरत नसतो. म्हणूनच राजकारणाच्या हंगामात आपली जिंदगी रानून घेणारे व पैशाच्या मोबदल्यात जुलमी हंगामाशी रासक्रीडा करणारा फितुरीचा माहोल खदखदून हसत असतो आणि दगड दगडावर उभे करून आंबेडकरी चळवळीची निष्ठा ठेवली गेली जाते. हजारो वर्षापासून मनुवाद्यांच्या बुबुळातील पेटलेला पाशवीपणा आमच्या बहुजन समाजाची लक्तरे वेशीवर टांगताय. पाशवी जनावरासारखी वागतायत ही मनुवादी पिलावळं. जर बहुजन मानसाच्या संस्कृतीची, बहुजन मानसाच्या परंपरेची, बहुजन मानसाच्या विरासतीची, बहुजन मानसाच्या इतिहासाची, बहुजन मानसाच्या साहित्याची, बहुजन मानसाच्या आंदोलनाची, बहुजन मानसाच्या विचारवंताची, बहुजन मानसाच्या चळवळीची, बहुजन मानसांच्या अशा होणाऱ्या कार्यक्रमाची, बहुजन मानसाच्या माणुसकीची विटंबना होऊ नये असे जर तुम्हाला वाटत असेल तर बहुजन माणसाने मनुवाद्या माणसाला मिठात उकळून खावा, कचा कचा बोकडा खावा तसा बिनदिक्कत कठोरपणे. पण अजून आपण कुणाची वाट बघता? अरे तळपणारा सूर्य तर कधीचाच अस्तास गेला आणि ज्या काजव्याचा आपण जय जयकार केला ते कधीचेच निस्तेज झाले. आता आपल्यालाच प्रकाशाची फुसगे व्हावे लागेल आणि शांतीसाठी क्रांती करावी लागेल. कारण भगवान बुद्धाचा देश आहे हा फुले शाहू आंबेडकरांचा देश आहे. आणि प्राचीन भारतामध्ये भगवंतानी एक क्रांती केली, त्या क्रांतीचे परिणाम जगामध्ये पोहोचले. समता, स्वतंत्रता, बंधुता व न्यायाच्या आधारावर समाज आणि राष्ट्राची निर्मिती करत असताना जेव्हा ती क्रांती केली तेव्हा त्या क्रांतीच्या वेळी भगवंताला प्रश्न केला. कोणी केला? आनंदाने प्रश्न केला आणि म्हटलं की भगवंत तुम्ही गेल्यानंतर आमचं काय होणार?
तुमच्यानंतर आमचं नेतृत्व कोण करणार? तेव्हा भगवंत आनंदाला म्हणतात, महापरिनिब्बाण सुत्तामध्ये त्याचा उल्लेख आहे. भगवंत म्हणतात की यही भिक्खवे यही आनंद मय धम्मोच विनोच सुत्तोच महारसो सुगंभीरो जातजरा मुच्चू निवारणो अरियो अट्टंगिको मग्गो दुःख पसवनो शिवो अत्तही अत्तनो नाथो कोई नाथो परोशिया अत्थनाव सुदंतेनं नाथं लभती दुर्लभा. अत्त दीप भव. तुमचा नाथ कोणी नाही, स्वयं प्रकाशित व्हा, तुमचा उद्धार करता कोणी येणार नाही, जगामध्ये असा कोणी अवतार घेणार नाही, हे बुद्धांनी सांगितलं. तरी आपण म्हणतो नाही नाही, आमचं कोणीतरी आहे ते आमचा उद्धार करणार. भगवद्गीतेमध्ये एक श्लोक आहे की यदा यदा धर्मस्य ग्लानिर्भवति भारता अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते तेव्हा तेव्हा कोणतरी अवतार घेतो, असं त्याच्यामध्ये लिहिलं आहे. आणि बुद्ध म्हणतात की कोणीही तुमचा उद्धार करायला येणार नाही, म्हणून काही वाट पाहू नका. अडीच हजार वर्ष झाले आपण वाट पाहत आहोत, कोणीतरी आमचा नेता येईल, कोणीतरी आमचा उद्धार करेल, परंतु कोणीही उद्धार करणार नाही. शाश्वती आपण आपल्या मनाशी बाळगा. वेळ खूप होत आहे, मला माहीत आहे आपण दमलेला आहात, कारण सकाळपासून तुम्ही ताटकळत बसलेले आहे. परंतु काही प्रश्नांची उत्तर आज मला असं वाटते की आपण स्त्री मुक्ती परिषद इथं घेत आहोत, या दिवशी आपण काही प्रश्नांची उत्तर आपण शोधली पाहिजे, काही प्रश्नाची. कारण राजा दशरथाचा बाण श्रवणबाळाच्या दिशेने का गेला? शंभुकाचा वध का करण्यात आला? कर्णाला कवचकुंडल का मागितली? एकलव्याला एकलव्याचा अंगठा का कापण्यात आला? संतांची हत्या का करण्यात आली? छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाला विरोध का केला? ज्योतिराव फुलेंना वरातीतून का हकललं? आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांची जात सांगतात गाडीतून का ढकललं? या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला शोधायची आहे. आणि हे उत्तर शोधण्याचं काम, हे उत्तर शोधण्याचं कार्य, हे उत्तर शोधण्याचं आंदोलन मला असं वाटते बाबासाहेबांच्या विचाराच्या प्रकाशामध्ये आपल्याला मिळणार आहे. हे सगळं शोधण्याचं कार्य, हे शोधण्याचं आपल्याला बीज, ही शोधण्याची ताकद बाबासाहेबांच्या विचाराच्या प्रकाशामध्ये आपल्याला मिळणार आहे. त्या विचाराच्या प्रकाशाची साथ घेऊन आपण या देशामध्ये क्रांतीसाठी सज्ज होऊया, एवढं व्यक्त करतो. आणि थांबण्यापूर्वी दोन मिनिटाची एक कविता व्यक्त करतो आणि मी थांबतो. जगायचं ठरवलं असतं तर तसाही जगलो असतो माझ्या बापदाद्यासारखा. धम्मबंधूंनो, जगायचंच ठरवलं असतं तर तसाही जगलो असतो माझ्या बापदाद्यासारखा, गुडघ्यात मान घालून आणि संस्कृतीच्या ढोलावर डोलवलीस ती मान आणि फिरलो असतो दारोदार, जोहार म्हणाय बाप जोहार म्हणत यस्कर पाळी करीत. जगायचंच ठरवलं असतं तर तसाही जगलो असतो माझ्या बापदाद्यासारखा, गुडघ्यात मान घालून आणि संस्कृतीच्या ढोलावर डोलवलीस ती मान आणि फिरलो असतो रानुमार यस्क येळकोट येळकोट जय मल्हार म्हणत वाघ्या आणि मुरळीसारखा. जगायचंच ठरवलं असतं तर तसाही जगलो असतो माझ्या बापदाद्यासारखा, गुडघ्यात मान घालून आणि संस्कृतीच्या ढोलावर डोलवली असती मान आणि फिरलो असतो दारोदार ढेमशावर नाचीत, जयसेवा करीत, दुसऱ्याची हुजरी करीत, परंतु माझ्या लुसलुशीत दंडात, धम्मबंधूनो, परंतु माझ्या लुसलुशीत दंडात जबरदस्त इंजेक्शन दिलंय फुले शाहू आंबेडकर नावाच्या झुंजार व्यक्तिमत्वाने आणि बनवलंय मला सशक्त आणि स्वाभिमानी, बनवलंय मला सशक्त आणि स्वाभिमानी. एवढं बोलून थांबतो आणि मला इथे जे बोलण्याची संधी दिली त्या सर्वांचा आभार मानतो, थांबतो. धन्यवाद. जय फुले.
बोलन का ना बोला.
धन्यवाद सर. मी सर्व मी सर्वांच्या वतीनं सरांना धन्यवाद देतो आणि सर्वांच्या टाळ्याच्या गजरात.